आखाडे सकाळी ना
नाही ना, आखाडे नाही. हा हा माणूस
करते म्हणा आता.
पुढे या साईडला.
हँडब्रेक
हा ना, करते आतापासून.
त्या आखाड्यामुळं त्याला येऊन बघून जाऊन दे त्याचं त्याला.
आखाड्याला नाही या सुरतच्या फॅनची जाळी. इथं काय अँगल आहे? अँगल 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 पुढून एक टाका.
अँगल काय
हम्म. पत्र्यावरनं जावं लागेल.
हा, दावा तिकडे दावा. जाऊ दे सर्व.
हॅलो,
दावा इकडं.
स्क्रॅप वाला म्हणला सकाळी येतो,
तुम्ही नाव आता.
देऊन टाकू का? कारण की तो म्हणला सकाळी येतो, फोन करतो मला आली नाही नको म्हणतो. हा तेच ना, नाही शेजाऱ्याचं आकार रोकडे आपलं आखाड्याचं काही नाही एवढं ते फक्त पत्र आहे तेवढं तेवढं ते त्याचं पडले ते. हा हा मग ते तो काय म्हणतोय, त्याला येऊन बघून जाऊन दे, मग मग आम्ही सकाळी येतो फोन करतो. आणि त्याला ते पण सांगितलं आमच्या मशनी विशनी म्हणलं आणि थोडं जॉब आहे म्हणलं तिथे खाली काय म्हणलं त्याला ना हात लावीत. हा बा बाकीचं फक्त म्हणतोय अँगल बिंगल जेवढं आहे ना पत्र तेवढं घेऊन जातो. नाही आता नाही, सकाळ सकाळ म्हणलं आता नका, सकाळी येतो म्हणलं. हा चल, त्याला फोन करा ना तुला आकडे नाही काय सगळ्यांचं.
ओके, पोरं आहेत तिथली.
हं?
त्या कोण समोरच्या कंपनीतले पोरं आहे सगळे.
कोणते
सही आहे. इकडची कंपनी ते त्यांची सगळी ट्रेनिंग.
लाईव्ह आहे काय फेसबुक युट्यूब युट्यूबला
हम्म, लाईव्ह अजून नाही, व्ह्यू नाही आले, येतील थोड्या वेळाने. नोटिफिकेशन जसे जसे पुढे जातील तसे तसे होणार. एक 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 येत जाणार. आता दोन आले.
हम्म, दोन जण आले.
अरे साईडला दाब ना जरा.
अरे दे ना.
अरे थोडस साईडला घे. अरे गाडी बंद नाही केली पण माग वाट बघतायत ना पुढे अजून. तू बसशील गप्पा मारत.
काय म्हणते गाडी काय काय म्हणते?
गाडी पण अजून मी बंद नाही केली म्हणतो.
दारू प्याते ते वाटतं ते टकलं नाही का ते ते समोर यायचं विमल खाऊन असतो.
कोण कोणत्या
ते नाही का समोरचं त्या गाडी येतं निळे.
स्कूटी ऍक्टिव्ह आहे कुठे भेटते
हा, ते ते काय तिथे चौक्यावर
आपण आता लाईव्ह आहे कुदळवाडीमध्ये डायरेक्ट.
अरे एवढी एवढी चक येतात सीएनसी. ते ना ते एक एकच पन्नास किलोच्या पुढे जातो. पन्नास नाही, चाळीस धर, चाळीस किलोच्या पुढे.
सगळी तोडफोड झालेली आहे कुदळवाडीमध्ये.
काय पाहिजे?
हम्म
आपण पण येतो.
फिरवायचं असेल तर फिरवा.
नो.
आता डायरेक्ट आपण कुदळवाडीमध्ये लाईव्ह आहे. आता कुदळवाडीमध्ये अजून दाखवतो कुठं कुठं काय काय तोडले. आता ह्या साईडला अजून चालू आहे तोडणं, दाखवतो. या साईडला अजून तोडणं चालू आहे आणि या साईडला पण अजून तोडणं चालू आहे.
कसं तोंड
मार्केट काम करून टाकलं
ते आता थोडं ट्रॅफिक लागले म्हणून आपण थांबलोय. हे बघा, कमेंट मधनं बघणारे कुठून कुठून आहेत तेवढं फक्त सांगा आम्हाला. पुण्यातले आहेत की पुण्यातनं बाहेरचे आहेत? प्लेनच करून टाका.
सगळं. तिथे क्लीन करायला काय नव्हतं, हे होतं फक्त पिताड होते आणि हे होतं त्यांचं ड्रम, ड्रम होते ड्रम.
हा, हे हे मोकळं होतं ना इथं. हा, यांचं कसं काय ठेवलं? हे काय म्हटले का आम्ही आमचं आमचं पाहतो म्हणून.
शशी काय चालत का ना पुन्हा सांगा आलतो शशी. हा तो कुठे गेला?
कुठे? हा,
चालत गेला,
पुन्हा सांग गेला मग
गाडीत उतरून गेला असेल चालत. ते थांबलेलं नाही एवढा वेळ.
त्याची बायको होती त्याची
बायको का बहीण काय माहिती कोणत्या का
आणि तिथे काय आलं तुमचं?
येत जाते. रोलर भरायला लागला, मागून गाडी घ्यायला लागला रोलर भरायला.
हम्म
कुठं लावू? इथं लावू का मग?
नाही नाही, हा.
का जायचंय
त्या साईडला गेलं.
या पुढे, या गाडीच्या पुढे घ्या.
पुढे घेऊ का? त्यांना जाऊ दे बाबा, स्कूटी जम्बलिंग होती त्यांना.
तिथे लावा इकडून गाडी नाही त्यांना विचारू मुन्नाला.
इथं का?
कुठं घेऊन या- यांच्या पुढे
मुन्ना उधर लगाओ क्या?
मुन्नाला विचारू ते काय विचारू गाडी.
तो गाडी में लोड कितना है?
हम्म.
आता डायरेक्ट बाहेर न दाखवतो. काय काढायचं का?
वो गाड़ी उधर से लगाना है.
किधर से?
उधर वो रास्ते से वो नहीं लगता.
वो बीच वाला रास्ते से? उधर से जगह है क्या? अच्छा, उधर उधर ट्रॅफिक नहीं ना होगा? बघा मित्रांनो, आपण इथनं मटेरियल उचलायचो. आज काय अवस्था झाली.
वीडियो है तुम्हारा, बोलो कुछ इधर आके तुम्हारा चला
<laughs> क्या बोलो? थोडस ज्ञान दे. <laughs> काय म्हणतात त्याला रे?
इधर है ना लालू, इधर आओ, कैमरे के सामने ध्यान का ये आके कहानी बताती है। सामने सामने है ना, मैं भी बोल रहा हूँ, ऐसा बोलने का कि ये आके आके
अरे खा, चल.
बोल. अरे नो, ऐसे ऐसे तुम बोल, मतलब इधर क्या क्या
अबे तू क्यों मतलब
इतना का उधर बोलने का सामने आदमी बोलेगा.
सच्चाई बताने की वैसे नहीं होता, वो बता ना इधर
बता ना जरा इधर ऐसे
असं ठीक है, इधर बोलता है ना आप.
मेरा घर का बोलो ना.
<laughs>
बोला.
अरे
वो अभी टेंशन में आ गया, कंपनी तोड़ गया ना.
घर भी गया उसका.
<laughs> घर गया उसका.
ज्यादा बोलो
ये रोड पे आए बाकी बहुत आ जाता था मजा आता ऐसे देखिए घूर घूर के
खाली मजा ही ले सकते, बाकी तुमको कुछ समझ में नहीं आएगा.
तुमको कहीं बोला क्या?
रोलर भरायला रोलर भरायला
जो है वो बता रहे हैं, तुम्हारा तो इसमें नाम भी नहीं है, है कि नहीं? तुम्हारे तो तुमको कुछ बोला ही नहीं कि तुम क्या है वो सब.
सबको सब देखते हैं तो मजा आता है. मेरे घर वाले को भी दूसरा कोई देखता रहेगा तो मजा आता है.
काय नाही फुटत ते. ते वायर ते सगळं गोणी ते टाकून दे तिकडे, ते स्कॅनर वगैरे
सबको देखते रहेंगे ना, सब मजा लेते रहते.
फिर तुम क्यों बोल मारा है वो?
थोडे आयडलर भरून हे बॉक्स मध्ये टाकून दे.
मैं तुमको क्या बोल रहा हूँ? अरे सबकी बात आए तो अरे
जाओ ना लोग
तुमको थोड़ा ना तुम्हारा घर का नाम
ऐसा क्या कंतना के ऊपर चढ़े हो यार?
यार, जान दो, चलो
जाने दे और मत झगड़ा
नाम नहीं ले
आओ,
करो.
तुम्हारा मैं नाम लिया, सबकी बात कर रहा हूँ ना.
ऐसा झगड़ा बिगड़ा मत करो. ए, तुम इधर आओ,
इसका झगड़ा भी लेता है थोड़ा सा.
नाम नहीं लेना होता सबको जैसे वैसे वही.
मैं तुम्हारा नाम नहीं लिया, सबकी बात कर रहा हूँ.
जान दो, बैग में का है,
क्यों बोल रहे हो हमारे घर है, हम उसको बोल रहे हैं, तुमको क्या प्रॉब्लम है?
अरे मैं तुम मैं तुम्हारा नाम लिया क्या? मैं सबकी बात कर रहा हूँ.
ऐसा ऐसे जान दे, लालू जाओ.
तो मारा है कि जैसे मार देता है, फालतू बात करता है किसी के बारे में।
क्या पता इतना चिड़चिड़ क्यों होता है.
वायर बियर
हो, ते वर बोलवतात वरचे बघा.
तो मैं उसका नाम लिया गया, मैं सबकी बात कर रहा हूँ।
ओय ए मुन्ना, वो देख क्या बोल रहा है. पीछे की तरफ किसका गाड़ी है?
गाडी काढायला सांग कौन निकाल हम लोग.
कोणाची गाडी आहे पाठीमागं? उधर से चलो, उधर से. हे त्या बुलडोजरवाल्यांनी तोडलेली मशीन बघा कशी. डायरेक्ट लावला तर क्रेन आणि डायरेक्ट हे क्रेन म्हणतो, बुलडोजर लावला आणि डायरेक्ट तोडून टाकलं. वायरी बिरी सगळं सगळं वाट लावली त्यांनी. जगह है क्या उधर? नहीं तो ट्रैफिक जाम होगा उस साइड. आता आपण दुसऱ्या साईडने जाऊ, ज्या साईडने तोडले त्या साईड. मजबूत तोडले. इकडं या साईडला परमिशन नव्हती, तरी पण एका रात्रीच कुठून यांना परमिशन भेटली काय माहिती. आता थोडस फिरून जायचंय, त्या साईडने लावायचे. पूर्ण वाट लावून टाकलेली आहे, सगळं तोडलेलं आहे या साईड. वाटलं नव्हतं असं होईल, झालं. ए मुन्ना, उधर से आ गया ना, अभी किधर आ?
बघा कसं करून टाकलंय सगळं. कशी अवस्था बेकार कुदळवाडीची करून सोडलेली. हे अचानक म्हणजे एवढं भयानक आलेत ना, अचानक मध्ये भयानक म्हणतात ना त्या ही गोष्ट अशी आहे. कारण परवा दिवशी कालच, हा काल स- सकाळी ही लोक कमीत कमी चार ते पाच किलोमीटर लांब होते. एका रात्रीत कशी आली बापरे. इथं विचारलं ते म्हणतात की वीस ते पंचवीस बुलडोजर एकत्र आले आणि डायरेक्ट सगळे उडवायला चालू केलं. क्या ये लेके जाना है क्या? ये रबर वगैरह गिरा है, रोलर वगैरह इधर कैसे अटक जाएगा रे, घूमेगा नहीं.
अभी लोड थोड़ी हम है ना, उठा कर रखते हैं.
लोड नहीं है लेकिन <laughs>
दस जन है इधर.
वो गिरेगा ऊपर से, ठोकर है वो. वो उसका हथौड़ा कांच पे गिरा ना, मेरे को मेरे को वो तो वो तो बहुत लंबा है. हाँ, अरे बड़ा तो.
रुक, पीछे लेना मेरे को. हम्म.
गाड़ी सुनो निकाल दी.
ये निकाल
हाँ, मोबाइल
क्या?
लाइट लाइट लाइट
हाँ, वो लाइव चालू है ना.
बंद करने का ना.
हो गया. अबे ये नहीं उठाया था क्या?
ठीक है, बकल
आता हे असं भरावं लागणार आहे. ए, थप्पी लगाएगा तो ज्यादा बैठेगा, अगर तू ऐसे ही डालेगा ना तो बैठेगा नहीं ज्यादा.
एक आदमी चल जाओ अंदर. निकालना सब सामान निकालना बाहर इधर. पहले इधर डालने के बाद सब.
रहे ना ऊपर से.
ये वायर बाद में डालो. हाँ, कोणाचा तरी फोन येतोय.
तो गुस्सा आके बैठ जाएगा.
क्या मालूम इनके
तो उसको मत बुलाओ अभी, वो वापस बैठने दो उसको उधर.
आता हे भराभरी चालू आहे यांची. आता इथं गाडीमध्ये भरतायत मटेरियल सगळं. कसा सीन आहे, काय हालत केली.
अय्यो रामा.
इधर क्या है?
सगळं तोडातोडी चालू आहे कुदळीची. जर कोणी बघितलं नसेल तर जरा मागं घ्या स्ट्रीम आणि चेक करा. खूप बेकार तोडलेले. खाली खालचा पण सीन सगळं खाली कसं तोडलेलं आहे तिकडे त्या साईडला.
अरे एवढ्या हाईटला रस्ता नाही का?
इथं तर काहीच नाही, इकडं ह्या साईडला खाली बेकार तोडलेले आहे. जर कोणाला बघायचं असेल तर स्ट्रीम जरा मागं घ्या आणि चेक करा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करूनच जावा.
नहीं होगा. अभी हमने मैं कहा की गाड़ी खाली कर देखो.
पाच जण बघतात, पाच जणांमध्ये किती जणांनी सबस्क्राईब केलं?
नहीं, एनआरएस लाया था. तीन चार तास गाडी खाली करत होते वो लोग. किती जण होते माहिती का? दहा बारा लोक गए होते.
आता हे तोडलेले आहे, ह्याच्यातनं सगळे जॉब वगैरे काय आहे त्यांचे ते सगळे बाहेर काढतात.
बहुत भारी गाड़ी.
ज्यादा आगे मत लगा,
जो आज हम डबल लोड बोर्ड ऊपर ऊपर
ज्यादा आगे मत लगा, लोड पीछे ही रख.
आगे अच्छा रहता है ना.
आगे ज्यादा लगाने का नहीं रहता. मेरे को बिठाएगा यही नहीं तो तू. क्या आगे बस कर. अरे धीरे, अभी गिरा होता. लोकांचे नुसते नुकसान करून सोडलेले आहेत, बाकी काही नाही.
कैसा झगड़ा होता था.
या साईडला पण तोडलेलं आहे. आता इथं शाळा आहे, इथे पाठीमागच्या साईडला, ती नाही तोडली फक्त, कारण ती परवानगी घेऊन काढली केली बांधलेली आहे. आणि हे विदाऊट परमिशन होतं. जेवढं विदाऊट परमिशन होतं ते सगळं तोडलं. हे पण स- शेजारचं तोडणार आहेत, पण ते स्वतः तोडणार आहेत म्हणून थांबवलंय. बाकी सगळं त्यांचं बुलडोजर आले नगरपालिकेचे आणि सगळं उडवलं.
हाथवा में तुमच्या काय फेकत है?
ए आगे मत डाल ना तू.
तुम्हाला केरी जमेल का? का? केरी.
कॅरी आहे की, हा जमेल की, काय ना जमायला.
आता पुढच्या आता गेलो की केरी घेऊन येऊ.
चालेल.
मी आपलं ही घेऊन येत जाईल न्यूटन, आपलं मोकळी एमटी घेऊन येत जाईन मी.
कुठली?
केरी नाही तर कॅरी.
हा हा.
फक्त लोडची तुम्ही घेऊन जा.
का बरं असं का?
एका मागे गाड्या भरून.
अच्छा, हा तसं म्हणताय का?
हा तुमच्या सोबत येईल.
चालेल ना.
कॅरी घेऊन येईन इथं. तुम्ही तिथले खाली आले.
ते ह्यांची ना, बोराडे साहेबांची.
तुम्ही येणार, कॅरी भरण हे घे, तुम्ही कॅरी घेऊन जाईल. ही
चालेल, तसं करू. ती खाली होईपर्यंत ती इकडे घेऊन येऊ आपण, भरून मग घेऊन जाऊ, मग ती घेऊन येऊ आणि ती खाली होत राहील.
है ना उधर ही हाथ धोने वाला.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. चला, मी आता बास करतो, कारण मोबाईलची चार्जिंग पाच पर्सेंट आहे, त्यामुळे संपवतो मी लाईव्ह इथं. जर कोणाला आवडला असेल व्हिडिओ, लाईव्ह आवडला असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करून जा.
बहुत रिस्की काम बा.